Hello friends, Archu's Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज छान असं मस्त संडे स्पेशल बेत आहे पिझ्झा, होममेड पिझ्झा आपण बनवणार आहोत. तर हे पाहू शकता तुम्ही, त्याचा डव जो बनवला होता ना तो कसा एकदम मस्त असा एकदम फ्लफी आणि फुलला आहे. हेच खूप इम्पॉर्टंट आहे, हे आपल्याला असं छान असं फुललं पाहिजेत. कारण कसं आहे ना, जेवढा जास्त डव तुमचा असं एकदम फ्लफी आणि फुललेला असेल तेवढं जास्त पिझ्झा मस्त बनतो. तर हे रात्रीच माझ्या मिस्टरांनी दहा साडेदहा वाजता पकड तर रात्रीच हे माझ्या मिस्टरांनी दहा साडेदहा वाजता म्हणजे रात्रीच ब भिजून ठेवलेलं, कारण की सकाळी लवकर बनवत आहोत आम्ही. एक कमीत कमी दहा तास तरी हे छान असं आपलं पीठ जे आहे, जे आपण डो बनवणार आहोत ना, त्याच्यासाठी आपण मस्त असं मळून घ्यायचं. तर काय केलं होतं अगोदर त्यांनी स्टार्टिंगला कोमट पाणी, त्याच्यामध्ये ईस्ट, थोडंसं सॉल्ट आणि थोडासा मैदा असं एक अगोदर थोडंसं भिजत घातलं त्याला, ईस्ट चांगलं फुलेपर्यंत दहा मिनिट. त्याच्यानंतर मैद्यामध्ये मस्त असं मळून घेतलं आणि एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला डव फुललेला आहे. तर हा आहे डव, याला आता छान असं मळून घ्यायचं परत थोडंसं. तर साहित्य पण पाहूयात आपण. आपण आज ऑनियन, कॉर्न आणि टोमॅटो असे तीन प्रकारचे पिझ्झा बनवणार आहोत. तर मिक्स पण बनवणार आहोत. तर साहित्य काय काय आहे, इथं छान असं मोझरेला चीज घेतलेले, थोडासा ऑनियन, कॉर्न, छान असे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, मैदा, दही ते सॉरी दूध, रवा, इथं ऑइल आहे, पिझ्झा सॉस. कारण की मैदा आणि हे कशासाठी आपण जे थापतो ना, म्हणजे तुम्ही पाहतालच जेव्हा आपण कृती बनवतो तेव्हा, तर पाहू पाहिलं तुम्ही छान असं मस्त आपण आता पिझ्झा बनवणार आहोत. तर चला याची नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट करूया. तर पाहू शकता छान असं अशा प्रकारे ह्याला मस्त जो फ्लफी फुललेला जो आपला डव होता पिझ्झाचा त्याला असं व्यवस्थित छान एकजीव करून घेणार आहोत. खाली थोडंसं तेल आणि थोडा मैदा टाकलेला आहे. तर मस्त असं छान ह्याला आता व्यवस्थित मळून घ्यायचे. जेवढं जास्त मळून घेताल ना तेवढं छान आणि फ्लफी म्हणजे व्यवस्थित त्याचा डव तयार होतो. कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेच राहतं आपल्याला फ्रेंड्स, कारण की जास्त मळलं तरच ते व्यवस्थित अशा प्रकारे त्याचं पिझ्झासाठी जे आपण बोलतो ना डव तयार राहतो. जसं की आपण डॉमिनोज अदर पिझ्झाजमध्ये खातो ना त्या प्रकारे आपल्याला बनवायचं असेल तर तर अशा प्रकारे आपण ह्याच्यात थोडा मैदा ॲड करणार आहोत, कारण की ते जरा लूज होतं ना त्याच्यामुळं. तर ह्याला खूप छान असं मळून घेऊयात आपण. आता तुम्ही पाहतच असाल मस्त एकजीव करून घेणार आहोत छान हे.
Nope.
बदकून घ्यायचा.
आता आपण ना छान असं ऑइल लावून लावून छान व्यवस्थित त्याला आपटून आपटून, शक्यतो ना किचन वाट्यावरतीच तुम्ही ही प्रोसेस करा, कारण की कसं मोकळा स्पेस मिळतो. आणि साधं आपलं घरचं जे रेग्युलर ऑइल यूज करता ना तुम्ही कुकिंगचं, ते यूज करा तुम्ही. असं काही नाही आहे की ऑलिव्ह ऑइलच हवं. तर पाहू शकता तुम्ही किती छान असं डो मस्त असं त्याला ना एक जीव करून व्यवस्थित खूप अप टू अप टू म्हटलं तरी चालेल, त्याला एक मस्त छान असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. मेन सगळ्यात जास्त हेच राहतं पिझ्झाचं, कारण की हा डो जर व्यवस्थित झाला ना तर आपला पिझ्झा छान असं मस्त सक्सेसफुल होतो. हा तर होणारच आहे, तुम्ही पाहू शकता.
ऑइल ते थोडं.
असे छान असे छो आता हे आपलं डो ऑलरेडी मळून झालेलं आहे भरपूर छान असं आपटून आपटून. तर आता असे छोटे छोटे ना पिझ्झासाठी आपल्याला याचे ना गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे कसं होतं आपल्याला एक अंदाज पण येतो आणि एकदा बनवून ठेवलं की नंतर मग जास्त हे नाही. एकदा छान असे सगळे मस्त जेवढे आपले पिझ्झासाठी गोळे बनतात तेवढे बनवून घ्यायचे. तर आपण छान असा आता आपण पिझ्झा बनवायला तयार करणार आहोत. मस्त त्याचा डो बनवत आहोत. इथं खाली छान असं पॅनवरती ना ऑइल टाकलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ना पिझ्झा जो आहे आपण त्याच्यावरती ना रवा टाकणार आहोत, मैदा नाही, त्याने पण छान बनतो. तर छान असं सगळीकडून ऑइल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती रवा टाकणार आहोत. ते खाली चिपकलं पण नाही पाहिजे आपण बनवणारा डो. आणि महत्त्वाचं म्हणजे तो खालून एकदम छान असा झाला पण पाहिजे तयार, रेडी, कच्चा राहिला नाही पाहिजे. त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे. आणि ही जी रेसिपी पाहत आहात तुम्ही, हे माझ्या मिस्टरांची आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे पाहू शकता मस्त अशा आपण ना छान असे छोटे छोटे पिझ्झासाठी डो तयार करून घेतलेले छोटे छोटे मस्त असे. तर हे टोटल सात पिझ्झा होत आहेत. तर ना याच्यात एक एक वेगवेगळे पिझ्झा बनवणार आहोत आपण. तुम्ही पाहू पाहतालच पुढं आपण वेगवेगळे किती पिझ्झा बनवत आहोत ते. असो, तर छान असं याच्यावरती रवा टाकलेला आहे. आता आपण याचा मस्त असा डो बनवून घेऊयात. छान असं थापून व्यवस्थित. तर पाहू शकता छान असं आपण याला पसरून घेतलेला आहे मस्त व्यवस्थित. जेवढं पसरवता येईल तेवढं, जास्त जाड नाही ठेवायचं आहे आपल्याला. छान असं व्यवस्थित पसरून घेऊया. त्याच्यानंतर आपली नेक्स्ट प्रोसेस स्टार्ट करणार आहोत आपण.
तर पाहू शकता आपला छान असं बेस तयार झालेला आहे. आता ना काय करायचं, आपला जो फोक काटेरी चमचा जो असतो ना त्याने असं मस्त त्याला छान असं मारून घ्यायचं त्याच्यावर, कारण की ना तो फुगला नाही पाहिजे. ही प्रोसेस तर सगळ्यांनाच माहीत असेल, असं नाही आहे की आम्ही काही नवीन दाखवतोय, पण पिझ्झा बनवायचे टेक्निक जे आहे ना ते वेगळ्या पद्धतीचे आहे, सिम्पल आणि एकदम छान. तुम्ही नक्की ट्राय करू शकता अशा प्रकारे पिझ्झा बनवायला. पाहतालच तुम्ही कसा बनतोय तो. तर छान असं व्यवस्थित आपण ह्याला असं फोकच्या चमच्याने असं मस्त छान करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पिझ्झावरती छान असं फोक मारून स्पूनने असं छान असं डॉट करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपण सॉस टाकत आहोत. तर छान असा पिझ्झा सॉस टाकलेला आहे याच्यावरती. पिझ्झा सॉस मार्केटमध्ये कसा आहे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, पिझ्झा पास्ता सॉस मिळून जातो आपल्याला. तर छान असं याला मस्त मिक्स करून घेऊया ह्या बेसवरती. आणि खाली पण आपण जे रवा टाकून त्याच्यावरती मस्त असा डो बनवून घेतला ना तर तो पण असा परफेक्ट मॅच झालेला आहे. थोडंसं ऑइल जास्त झाले पण ठीक आहे, नंतरच्याला आपल्याला कमी लागेल अंदाजानुसार. तर छान असायला एकजीव करून घेतलेला आहे मस्त असं सॉसला. आता याच्यावरती छान असं मॉन्झरेला चीज, चीज तर खूप इम्पॉर्टंट आहे. चीज हा प्रकार काय सगळ्यांनाच आवडतो, सगळ्यात जास्त माझ्या मुलीला तर एवढा आवडतो. तिचं म्हणणं असेल तर ती बोलेल की नाही फक्त चीज पिझ्झा बनवा. तर छान असं मस्त हे मॉन्झरेला चीज ॲड केलेलं आहे.
मिक्स पिझ्झा बनवत आहोत.
आपण ना आता मिक्स पिझ्झा बनवत आहोत, त्याच्यामुळे आता काय केलं, छान असं चीज मिक्स, थोडंसं चीज ॲड केलेलं आहे याच्यावरती. आता ना टोमॅटो ॲड करूयात मस्त असं छान. नंतर ऑनियन आणि कॉर्न मिक्स म्हटल्यावर आपल्याकडे जे काही व्हेजिटेबल्स आहेत ते तुम्ही यूज करू शकता. शिमला मिरची असू द्यात, ऑनियन, टोमॅटो, जसं कॉर्न, जे काही तुमच्याकडे आहे ना तसं तुम्ही यूज करू शकता. असं काही नाही आहे की हे सगळं साहित्य हवं. तुमच्याकडे कॉर्न नसेल तर तुम्ही ऑनियन बनवू शकता. ऑनियन टोमॅटो सगळ्यांच्याच घरात राहतात. असो छान असे टोमॅटो ॲड केले. आता मस्त असे ऑनियन टाकतो. ऑनियनचे स्लाइस पाहिले ना तुम्ही कशा प्रकारे केलेले आहेत, एकदम छान असे सेपरेट मोठे मोठे कट करून घ्यावं लागतात ते, कारण की त्याला बारकं स्लाइस नको आहेत. तर छान असं मस्त ऑनियन ॲड करत आहोत याच्यावर आपण. ऑनियन ॲड करून झाले की आता आपण याच्यावरती छान असे कॉर्न ॲड करणार आहोत. तर आता छान असे कॉर्न ॲड करत आहोत. वाव, त्याचं लुक कसं दिसतोय मस्त यम्मीवाला ना, दिसायलाच कसं भारी परफेक्ट दिसतंय ते. आज आपल्याला बनल्यावर तर किती छान बनणार आणि दिसणार आहे ते. तर छान असे मस्त कॉर्न ॲड करूयात. जशी क्वांटिटी तुम्हाला जेवढे ॲड करायचे त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. आत्ता आपण मिक्स पिझ्झा बनवत आहोत मस्त छानवाला. तर छान असे कॉर्न ॲड करून झालेले आहेत आपले. आता याच्यावरती पुन्हा आपण छान असं भरपूर चीज ॲड करणार आहोत. एक लेअर खाली आपण अगोदर स्टार्टिंगला दिला होता चीजचा, तर आता परत त्याच्यावरती अजून एक लेअर आपण चीज ॲड करणार आहोत. चीज वापरायला कंजूसी नाही करायची फ्रेंड्स.
तर पाहू शकता तुम्ही मस्त छान अशा प्रकारे आपलं चीज जे आहे ॲड झालेलं आहे. आणि कसा दिसतोय लुक तुम्हाला, छान ना, परफेक्ट एकदम भारी. तर आपला आता झालेला आहे चीज ॲड करून. आता याच्या साईडला हा जे आपला बेस आहे ना, हा हा ना ओपन आहे ना, त्याच्यामुळे याच्याकडे आपल्याला, माझ्याकडे आता ब्रश नाही आहे तर स्पूनने असं छान असं याला ना दूध ॲड करून लावून घ्यायचं त्याला, कारण की काय होतं ते ओपन असल्यामुळे तो असं जास्त पटकन जळला जात नाही आणि छान राहतो, असं गोल्डन होतो तो पण. तर छान असं आपण याच्यावरती दूध लावून घेऊया. आणि वरून चीज टाकायचं पण महत्त्वाचं म्हणजे कसं राहतं, जे आपण टॉपिंग्स भरलेले असतात ना ते मुलं काढून घेतात, फक्त त्यांना चीज आणि खालचा बेस आवडतो खायला, त्याच्यामुळे ते काढलं पण नाही पाहिजे ना मुलांनी खाताना, त्याच्यामुळे आपण ते वरून पण छान ॲड करतो. तर आता आपला ऑलरेडी मस्त बनवून झालेला आहे बेस. आता आपण याला ओव्हनमध्ये ठेवू. आपण आता याला मायक्रोवेव्हमध्ये सेट करणार आहोत. वन एटी डिग्रीवर आपण त्याला ना ट्वेंटी फाय मिनिट्स आता सेट करत आहोत पिझ्झा आपला मायक्रोवेव्हमध्ये. चल तर पहा मस्त असा आपण सेट करून दिलेला आहे. तर चला फ्रेंड्स, आपला छान असा पिझ्झा बनत आहे. आता ट्वेंटी फाय मिनिट्स थोडं वेट करूया. तर मस्त असा आपला पिझ्झा बनतोय. सुगंध तितका छान पसरलाय ना घरामध्ये, विचारू नका. पाहिलं तुम्ही कसं मस्त यम्मी असं तयार आहे. अजून आपले एक पाच मिनिट बाकी आहेत, पण म्हटलं तुम्हाला दाखवून द्यावं. पाच मिनिटात आपला पिझ्झा जो आहे आपला पिझ्झा जो आहे तो रेडी झालेला आहे.
फ्रेंड्स,
मस्त असा पाहू शकताय तुम्ही, परफेक्ट छान. आता आपण याला मस्त असे स्लायसेस काढून याचे कट करून घेऊयात. तर छान असे आपण मस्त असे कट करून घेऊया त्याला. छान असे स्लायसेस पाडून घेणार आहोत मस्त. तर कसा वाटला फ्रेंड्स तुम्हाला ही आमची पिझ्झाची रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कधीतरी केव्हा तरी असं घरी बनवलेलं चांगलंच राहतं, असं नाही आहे की आपण रोजच बनवत असतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता ही रेसिपी, पिझ्झा आवडला असेल तुम्हाला तर. तर फ्रेंड्स पाहू शकता आपला किती छान फ्लफी आणि मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. मस्तच. आता आता आपण वेग अजून एक पिझ्झा बनवत आहोत, तर त्याला टाईम आहे, थोडं प्रोसेस करूयात तो मस्तपैकी. चला तर हा पिझ्झा आपला छान असा तयार झालेला आहे.
तर फ्रेंड आता आपण छान असा दुसरा डो बनवून घेतलेला आहे. तर मस्त सेम तशीच प्रोसेस, फक्त तुम्हाला बोलले ना पहिलं थोडंसं ऑइल जास्त झालं होतं, आता नाहीये. मस्त छान असं पॅनवर ऑइल आणि रवा मिक्स करून त्याला असं छान असं पसरून थापून घेतलेलं आहे. खूप छान व्यवस्थित बनतोय. तर तुम्ही पाहिलंच असेल आपला पहिला पिझ्झा बनलेला मिक्सवाला. तर आता हा आपण ओनली म्हणजे फक्त कॉर्न पिझ्झा बनवणार आहोत हा.
तसं आहे आपण डॉट नंतर पाहिजे चालते, ते आत मिक्स होतात बेसमध्ये.
आता डॉट अगोदर पिझ्झा याच्यावरती आपण पिझ्झा सॉस टाकलेला आहे आणि मग नंतर आपण जे काटेरी चमच्याने नाही का ह्याला छान असे डॉट डॉट करून घेतो ना, ते नंतर केले तरी पण चालतात. तर पहिल्या पिझ्झाला आपण अगोदर डॉट डॉट करून घेतले, नंतर सॉस टाकला होता. आता याला काय करतोय, थोडं चेंज करतोय. अगोदर सॉस टाकलेला आहे छान असा, आता नंतर याच्यावरती आपण असं फोकनी काटेच्या चमच्याने असं त्याला असं डॉट डॉट करून घेणार आहोत. तर छान असं स्पूनने आपण ह्याला मस्त असं डॉट डॉट करून घेत आहोत. काय होतं याचं असं आहे, माझ्या मिस्टरांचं म्हणणं असं आहे की आपण याच्यावर सॉस टाकल्यानंतर ह्याला डॉट डॉट केले ना तर छान असं मिक्स होतं. पाहिलं तुम्ही सॉस जो आहे ना तो छान असं त्या डोमध्ये मिक्स होऊन जातो बेसमध्ये, त्याच्यामुळे असं केलं तरी चालून जाण्यासारखं आहे. तर परफेक्ट मस्त अशा आपण याला डॉट करून घेतलेले आहेत. आता छान असं याच्यावरती चीज ॲड करणार आहोत मस्त असं. आता कॉर्न, कारण की आपण कॉर्न पिझ्झा बनवत आहोत ना, त्याच्यामुळे छान भरपूर असे कॉर्न टाकूया. तर छान असे भरपूर कॉर्न आपण मिक्स केलेले आहेत, ॲड केले त्याच्यावरती. आता पुन्हा छान असं चीज ॲड करणार आहोत, भरपूर मस्त असं चीज ॲड करत आहोत आपण याच्यावरती. वाव, छान वाटतं ना कॉर्न पिझ्झा पण, मस्त लुक हा भारी दिसतोय आपला पिझ्झाचा. आता याच्या साईडने जे ओपन बेस राहिलेला आहे ना त्याला छान असं दूध लावून घेतलेलं आहे आपण. तुम्ही पाहिलंच असेल पहिला पिझ्झामध्ये त्याच्या साईडला आपण दूध लावल्यामुळे ते करपलं जात नाही, कारण की ते ओपन राहिलेलं असतं ना. तर डन, तयार आहे आपला. आता छान असा सेम आपण वन एटी डिग्रीवरतीच ट्वेंटी फोर मिनिट ठेवणार आहोत हा. डन. तर मस्त असा हा आपला कॉर्न पिझ्झा पण बनत आहे. तर फ्रेंड्स आपला कॉर्न पिझ्झा पण तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि यम्मी दिसतोय तो. त्याला पण छान असा आपण कट करून घेऊ. तर मस्त छान असं याला कट करून घेऊया. पाहिलं तुम्ही किती मस्त छान बनलेला आहे. आणि आम्ही पहिला जो आपण मिक्स पिझ्झा बनवला होता ना तो टेस्ट केला तर इतका छान त्याचा खालचा डो इतका मस्त परफेक्ट खाली तयार झालेला आहे ना. मैदा टाकल्यावर कसं होतं ते फ्लेवर तोंडात त्याचं चिटकल्यासारखं वाटतं.
पण ही नवी ट्रिक माझ्या मिस्टरांनी यूज केली आहे खाली रवा टाकल्यामुळं. रव्यामुळं ना असं एकदम खाली क्रंची क्रिस्पी लागतो आणि एकदम परफेक्ट बनवलेला असतो खालचा डो, कच्चा वगैरे काही राहिलेला नाही येतो. त्याच्यामुळं ना तुम्ही पण अशाच प्रकारे रेसिपी ट्राय करा. काही लोक ते खाली मक्याचे पीठ यूज करतात, पण कसं प्रत्येकाकडं असं अवेलेबल वगैरे होत नाही, तर रवा तर काय सगळ्यांकडेच राहतो, तर तुम्ही त्याने पण यूज करू शकता आणि खूप छान बनतो. तर पाहिलं तुम्ही, छान अशा स्लायसेस कट झालेल्या आहेत. तुम्हाला आता दाखवते मस्तपैकी. वाव, पाहिलं तुम्ही, परफेक्ट मस्त असं तयार झालेला आहे आपला पिझ्झा. पाहू शकता तुम्ही कॉर्न पिझ्झा. आता आपण याच्यानंतर ऑनियन किंवा only tomato pizza, cheese pizza असाही बनवणार आहोत, तर तोही पाहूयात आपण. किती छान आणि अजिबात खाली हे झालेलं नाहीये, तुम्ही पाहिलं मस्त तयार झालेला आहे आपला हा पिझ्झा. तर फ्रेंड्स, हा आहे आपला last pizza,
Double cheese use होतो.
double cheese brush pizza. म्हणजे ना डबल लेअर, म्हणजे ते तुम्हाला समजेलच कसा आहे तो. आता जे मेन प्रोसेस जे दूध आहे ते आपण साईडला लावून घेत आहे. तर अशा प्रकारे आपले आजचे पिझ्झा बनलेले आहेत. तर फ्रेंड्स, फायनली आपला डबल चीज लेअर पिझ्झा तयार झालेला आहे. तर हा आपला लास्ट पिझ्झा आहे, जसं तुम्हाला बोलले मी. आणि हा स्पेशल kids साठी आहे, याच्यामध्ये कॉर्न सगळं मिक्स पिझ्झा आहे हा. फक्त आपण डबल लेअर चीज पिझ्झा बनवलेला आहे. चीज एक लेअर बनवला, त्याच्यानंतर त्या चीज परत अजून एक लेअर पिझ्झाचा म्हणजे बेसचा, आणि मग वरती पूर्ण सगळं नाही का टोमॅटो, कॉर्न, ऑनियन, परत छान असं भरपूर चीज. तर कसं वाटलं तुम्हाला हा cheese double layer cheese pizza? तुम्हाला जरी आमची पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन. Thank you.